यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा हजारोच्या संख्येनं तहसील कार्यालयावर एल्गार. महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी समस्त बंजारा समाजाला एस टी मध्ये समाविष्ट करण्याची मागणी घेऊन दिग्रस तालुक्यातील वाशिमसह विदर्भातून हजारो महिलांसह बंजारा बांधव हजारोंच्या संख्येनं तहसील कार्यालयावर धडकले. अनेकांनी घोषणाबाजी देत एकच नारा, आरक्षण आमच्या हक्कांचं नाही कुणाच्या बापाचं व जय सेवालालच्या गजरानं तहसील परिसर दुमदुमून टाकलाय. दिग्रस शहरातील स्थानिक वसंतरावजी नाईक व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून शहराच्या मुख्य मार्गानं मार्गक्रमण करून शिवाजी चौक, लाठीवाला पेट्रोल पंप ते तहसील कार्यालय येथे शांतताप्रिय मार्गानं मोर्चा काढण्यात आलाय. तहसील कार्यालयावर येऊन नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांना बंजारा बांधवांनी निवेदन दिले. यावेळी हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. अशोक जाधव, दिग्रस.
नको आम्हाला कोणाचं आरक्षण, हवं आम्हाला आमचं आरक्षण. जे एकोणीसशे पन्नास ला आमचा अधिकार हिरावून घेतला होता, आम्हाला डॉक्टर महामहिम राष्ट्रपती डॉक्टर राजा राधा राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे पन्नास ला ट्रायबल सूचीमध्ये टाकलेलं आहे आणि असेसमेंटवर त्यांची सही झालेली आहे आणि आमचं आरक्षण एकोणीसशे पन्नास ला संविधान लागू झाल्यानंतर त्याला हिरावून घेतलेलं आहे. नको आम्हाला कोणाचं, आमचंच आरक्षण आम्हाला पाहिजे. जे आम्हाला भेटलं नाही, आम्ही वंचित राहिलो, दऱ्या खोऱ्यात राहिलो, शिकार केली. आजपर्यंत आमचे मुलं नोकरीपासून वंचित आहे. आज बी गाई ढोरं चारा लागले. आमची व्यथा शासनानं पाहिली पाहिजे. आणि आज आमच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आम्ही आमचे निवेदन महाराष्ट्र शासनाला तहसीलदारामार्फत पाठवतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला एक विनंती आहे, आमचा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला आरक्षणाचा ठराव द्या आणि आम्हाला आमचा दिल्लीचा मार्ग मोकळा करा. आम्हाला आरक्षण देणार आहे केंद्र सरकार. आमची लढाई ही केंद्र सरकारची आहे आणि केंद्र केंद्र सरकारच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना आम्ही विनंती करून आमचं आरक्षण आम्ही घेणार. महाराष्ट्र सरकारला माझी एक विनंती आहे, एवढ्या येणाऱ्या अधिवेशनात आम्हाला आधी ठराव द्या.
जागृती ज्याला क्रांती म्हणतो, या जरांगे दादांच्या आंदोलनामुळे बंजारा समाजामध्ये तरुणामध्ये वयोवृद्धामध्ये, महिलामध्ये, तरुणीमध्ये, विद्यार्थीमध्ये हे जे क्रांती निर्माण झाली, खरोखर त्याचा तो अभिनंदनास पात्र आहे. कारण बंजारा समाज हा पहिला आदिवासीमध्ये होताच आणि आदिवासीमध्ये राहील आणि याच्यासाठी पोहरादेवीचे संपूर्ण धर्मगुरू आणि बंजारा समाजाचे सगळे आमदार, मंत्री, पालकमंत्री आणि इतर समाजाचे नाही नाही म्हणत चौ छत्तीस आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून सरकारकडे जी आमची मागणी आहे की बंजारा समाजामध्ये बंजारा समाजाला ज्या आरक्षणाची आम्ही वाट बघतोय तो रस्ता आता आमच्यासाठी खुला झालेला आहे आणि तो आम्ही कसं घ्यायचा आहे हे आम्ही शांततेपणे घेऊ. आणि याच्यामध्ये जर या देशाला, या महाराष्ट्राला, भारत देशाला, कारण नरेंद्रजी प्रधानमंत्री पोहरादेवीला येऊन गेले, त्यांच्या समोर अलोट असा बंजारा समाज हा त्यांच्या निदर्शनास आलेला आहे. म्हणून आमची जी मागणी आहे या महाराष्ट्र सरकारने राष्ट्र मागणी केंद्राकडे पाठवून राज्य सरकारने आम्हाला आमची मागणी द्यावं ही नम्र विनंती. सैन मारो, जय सेवालाल.